बॅक साईड मी घेतलेले कशी तुम्हाला आता बघितलेले माप मी कशी घेतलेले बॅक साईडचे ब्लाऊजवरून. 1 इंच मी याच्यामध्ये वाढवलेला आहे, 1 इंच वाढवून घेतलेलं आहे मागच्या साईडला. आणि योगपट्टी मी इथनं 3.25ची घेतलेले, पुढच्या साईडून 3.25 घेतलेले आणि मागच्या साईडून 2.75 घेतलेले योगपट्टीची. आता ब्लाऊज आपला 12.5 उंचीचा आहे, त्याप्रमाणे मी योगपट्टी घेतलेली. आता ही कटोरी बघा, कटोरीचं माप मी कटोरी आपली 5.5चे, 5.5मध्ये मी 2.5 इंच वाढवून घेतलेले कटोरी. 1.5 इंच आपला टक्स पॉईंटचा घेतलेला आहे आणि आपला अर्धा इंच शिलाईचा घेतलेला आहे. आणि पुढं मार्जिन आपले कमी जास्त होतं त्यासाठी मी कटिंगसाठी अर्धा इंच मी वाढवून घेतलेला आहे. जेव्हा आपण काचपट्टी बटनपट्टी लावतो तेव्हा आपला थोडं एवढं तेवढं कटिंग होतं, त्यासाठी मी कमी पडू नये म्हणून अर्धा इंच अजून वाढवून घेते. म्हणजे मी 2.5 इंच कटोरी वाढवून घेते. 2.5 इंच वाढवून घेतल्यानंतर ना आपली शिवून झाल्यानंतर जी मापाची कटोरी आहे त्या मापात आपल्याला कटोरी बसवावी लागते. अशा पद्धतीनं मी हे माझ्या फॉर्म्युलावरून हे कटोरीचं माप मी वाढवून घेतलेलं आहे. आता ही साईड आपल्याला कटोरीच्या बाजूची साईड मी ह्या मापावरती, हे मागचं माप मी डायरेक्ट पिसावरती घेतलेलं आहे ना, बघितलं असेल तुम्ही. मग हा भाग मी मापून घेतलेला आहे. फक्त हा भाग कितीचा बसतोय हा मापून मग इथला भाग मापून घेतला, म्हणजे आपली छातीचा किती छाती होती त्याच्यावरती हा भाग मी मापून घेतलेला आहे. आणि मग हा या फॉर्म्युल्यावरून जसं हाय असं आखून घेतलेलं आहे, तुम्ही बघितलं. तुमचं पण फॉर्म्युल्यावरून कुठलंही माप असं सहज काढता येतं, फक्त हा भाग आपल्याला मोजून घ्यायला लागतो. हा भाग मोजून घेतल्यानंतर ना तसंच हा भाग मोजून घ्यायचा आहे. आणि बाही फॉर्म्युलावरूनच कटिंग केलेली बाही पण. तर बाहीला मी आता हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं अस्तरच्या ब्लाऊजला फक्त अर्धा इंच आपल्याला वाढवावी लागते बाही. मग तुमची किती बाही आहे ते बाही मी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे शिलाई मार्जिनसाठी, एवढंच. आणि अशा पद्धतीनं फॉर्म्युलावरून मी पहिले पण व्हिडिओ टाकलेले आहेत फॉर्म्युलावरून, पण मला एवढं समजून सांगता आलं नाही व्यवस्थित व्हिडिओमध्ये. मी आता हे तुम्हाला कसं घ्यायचं आहे माप हे मी सांगितलेले आहे. अशा पद्धतीने माप घ्या ब्लाऊजची. ब्लाऊज एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो फॉर्म्युलावरून. कुठलाही फॉर्म्युला असू द्या तुमच्याकडे, हा या फॉर्म्युलावरून तुम्हाला कुठल्याही कटोरीचं माप अशा पद्धतीनं तुम्हाला घेता येईल. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असेच बघत जावा.